आदिवासी,पीडीत शोषित समाजावर अन्याय अत्याचाराविरोधात द रियल नॅशनल पॅंथरच्या वतीनं घोटी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की जगन्नाथ वाळू खाडे, राहणार काळुस्ते, इगतपुरी, नाशिक यांची शेत जमीन आहे. गट नंबर 656मध्ये कांचनगाव येथील भास्कर केरू गव्हाणे हा इसम पीडित जगन्नाथ वाळू खाडे यांच्या जागेतून रस्ता काढण्यासाठी व अतिक्रमण करण्याची नेहमी दमबाजी आणि धमकी देतात. सदर पीडित खाडे व्यक्तीनं द रियल नॅशनल पॅंथरचे अध्यक्ष विजयराज पगारे यांना माहिती देताच पीडित खाडे कुटुंबियांसोबत त्यांनी घोटी पोलीस स्टेशन गाठून पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलं. या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून जातीय सलोखा आणि एकोपा गावात राहावा यासाठी पोलीस प्रशासनानं त्वरित मदत करावी अशी मागणी पॅन्थरचे विजयराज पगारे यांनी केली आहे.
द रियल नॅशनल पॅन्थर संस्थापक अध्यक्ष भीमश्री विजयराज पगारे आज इथे सर्व कार्यकर्त्यांसोबत घोटी पोलीस स्टेशनला मुख्य अधिकारी PI साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की कांचन गावामध्ये काही आदिवासी समाज, काही पीडित शोषित झालेले जे आहेत त्यांची जागा आज मराठ्यांनी त्या जागेवर काबीज करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या जागेतून रस्ता काढण्याचा प्रयत्न करतायत. त्यांची भुईमुंग पेरलेली जागा त्यांनी कोरली आहे. असा जर अन्याय अत्याचार होत असेल, या खाडे कंपनीवर आज अन्याय होत आहे आणि यांच्यावर जर अन्याय होत असेल तर कदापि हा पॅन्थर सहन करणार नाही. आणि जर अजून त्यांनी जर उठाव केला तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी भरून आणि हा पॅन्थर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. माझ्यासोबत RPI नेते घोटीचे शेजवळ साहेब सुद्धा माझ्यासोबत उपस्थित झालेले आहे. RPI सुद्धा याच्यामध्ये सहभाग झालेला आहे. तेव्हा पुढचं कुठलंही त्यांनी पाऊल न उचलता या परिवाराला, आदिवासी समाजाला तेढीस आणू नये, वेठीस धरू नये, यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये. अन्याय अत्याचार झाल्यास आम्ही सुद्धा अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी हा पॅन्थर सदैव हजर आहे आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यावेळी सागर गवतिले, निलेश गायकवाड, राहुल लोखंडे, पीडित दशरथ खाडे, जगन खाडे, जानकाबाई खाडे, अलकाबाई खाडे, नवनाथ खाडे, बंडू खाडे, रोहन शेजवळ, शोभराज शिंगारे आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, घोटी.